Boisarमध्ये एका भयंकर हत्या प्रकरणामुळे मोठी खळबळ माजलेली आहे. लिव्ह-इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीनं आपल्या जोडीदाराच्या प्रियकराला संपवलेलं आहे. अत्यंत धक्कादायक अशी ही घटना उघडकीस आली आणि त्यानंतरच परिसरामध्ये सुद्धा एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. मात्र हा प्रेमाचा त्रिकोण एका तरुणाच्या जीवावर बेतला. नेमकं हे प्रकरण काय समजून घेऊयात. Boisarमध्ये प्रेमाचा त्रिकोण, प्रियकराचा खून, लिव्ह इन पार्टनरनं दिला प्रियकराला धोका, दोघात तिसरा आला, जीवाला मुकला. Boisarच्या पास्थल परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. लिव्ह-इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीनं आपल्या महिला जोडीदाराच्या प्रियकराची निर्घृण हत्या केली आहे. ही घटना तारापूर पोलीस ठाण्याच्या बालाजी कॉम्प्लेक्समध्ये घडली आहे. सुरेंद्र सिंग काही वर्षांपासून रेखा सिंग आणि तिच्या 8 वर्षांच्या मुलासोबत लिव्ह-इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. रेखानं पहिला पती सोडून सुरेंद्रसोबत संसार थाटला. दरम्यान रेखाची ओळख हरीश सुखाडिया नावाच्या एका तरुणाशी झाली आणि त्यांच्यात जवळीक वाढली. आपल्या प्रेयसीनं फसवणूक केल्याचा राग सुरेंद्रच्या मनात होता, पण प्रेयसीला काही करू शकत नाही म्हणून सुरेंद्रनं हरीशचा काटा काढायचं ठरवलं. त्याने रेखा करवी हरीशला घरी बोलावून घेतलं आणि त्याची निर्घृण हत्या केली. हरीशवर केलेला हल्ला फारच भयंकर होता. हरीश घरात आल्यानंतर सुरेंद्रनं त्याच्या डोळ्यात मिरची पूड टाकली. त्यानंतर पोटात चाकू खुपसून त्याचा कोथळा बाहेर काढला. पोलिसांना हरीशच्या पोटात चाकूचा एक तुकडा सापडलाय.
तारापूर पोलीस स्टेशन हद्दीतील परनाळी गावामध्ये बालाजी कॉम्प्लेक्स या इमारतीमध्ये तळमजल्यावर एक हरीश सुखाडिया, वय वर्ष 30, राहणार पाली, राजस्थान, हल्ली मुक्काम Boisar यांचा अज्ञात आरोपितांनी खून करून फरार झाल्याची बातमी तारापूर पोलीस स्टेशन यांना प्राप्त झाली. बातमी मिळताच तारापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी, SDPO Boisar तसेच स्थानिक गुन्हे शाखा Palghar यांचे अधिकारी त्वरित घटनास्थळी रवाना करण्यात आले. तपासामध्ये प्रथमदर्शनी असे निष्पन्न झाले की मयत हरीश सुखाडिया यास आरोपी सुरेंदर याने तिहेरी प्रेम प्रकरणातून संशयाने हत्या केल्याचं निष्पन्न झाले. आरोपी फरार असून आरोपितांचा शोध सुरू आहे आणि त्यांनाही लवकरात लवकर अटक करण्यात येईल.
या हल्ल्यात गंभीर जखमी झालेला हरीशचा जागीच मृत्यू झालाय. खुनानंतर आरोपी सुरेंद्र आणि रेखा त्यांच्या 8 वर्षीय मुलाला घेऊन फरार झालेत. आरोपी सुरेंद्र सिंग, त्यांच्यासोबत लिव्ह-इनमध्ये राहणारी रेखा सिंग आणि दोघात तिसरा आलेला हरीश सुखाडिया हे तिघेही मूळचे राजस्थानचे रहिवासी. पण हा प्रेमाचा त्रिकोण इतका भयानक ठरला की हरीशला जीव गमवावा लागलाय. मनोज सातवी, NDTV Marathi, Boisar.